श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे तिळकुंद गणेश जयंती, म्हणजेच याला माघी गणेश जयंती असं सुद्धा म्हणत असतात. तर आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, तर त्या दूर करण्यासाठी अनेक आपण उपाय करत असतो. पण ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात, या तिथींना हे जे दोष आहेत तर ते प्रामुख्याने आपल्याला खूप प्रभावी जाणवत असतात. तर कशा पद्धतीने, तर बघा, आपल्याला घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो, घरामध्ये आपल्याला करमत नाही, त्यानंतर घरामध्ये राहूशीच वाटत नाही, त्यानंतर कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही, या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तर त्यावेळेस जे हे विशिष्ट दिवस असतात, म्हणजे की आता अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी, एकादशी या तिथींना जर काही उपाय आपण केले आणि ते वारंवार जर केले तर त्याचे अनुभव हे आपल्याला खूप लवकर मिळत असतात. त्यामुळेच आपल्याला एक मिठासोबत वस्तू जाळायची आहे. आता मिठाचं महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की मीठ आपल्या जेवणामध्ये असेल तर आपले सर्व पदार्थ जे असतात त्याचा आपल्याला स्वाद येत असतो. पण तेच जर मीठ आपल्या जेवणामध्ये नसेल तर आपले सर्व पदार्थ अळणी, बेचव होऊन जातात. आपण जर वाटीभर मीठ आपल्या जे किचन असतं तर त्या किचनमध्ये नेहमी ठेवलं तर आपल्या किचनमध्ये कधीच निगेटिव्ह एनर्जी ह्या प्रवेश करत नाही. तर इतके मिठाचे महत्त्व आणि इतके मिठाचे उपाय जे आहेत तर ते आपण जर केले तर नक्कीच आपल्या जीवनातील ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. आता त्यासाठीच उद्या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला मिठाचा हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा, तर संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता. संध्याकाळी म्हणजे कधी, आता 5 नंतर तुम्ही हा जो उपाय तो करायचा आहे. आता कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. काय करायचं आहे बघा, तुम्हाला ज्या भांड्यामध्ये तुम्ही रोज घरामध्ये कापूर जाळत असाल त्या भांड्यामध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे किंवा एखादी मातीची पंती वगैरे घ्या, थोडीशा मोठ्या आकाराची घेतली तर बरं होईल. तर त्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये हा कापूर जो आहे तो ठेवायचा आहे. आता आपल्याला हा उपाय कुठे करायचा आहे, तर आपलं जे देवघर आहे ना, तर त्या देवघरासमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तिथे दिवा वगैरे लावून घ्यायचा. दिवा लावल्यानंतर अगरबत्ती वगैरे सर्वच लावून घ्यायचं आहे. गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. उपायावरती शंका कुशंका जर आपण बाळगली तर त्याचे पाहिजे तसे फायदे हे आपल्याला मग मिळत नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये खडे मीठ जे असतं ना तर ते आपल्याला घ्यायचं आहे. खडे मिठामध्ये निगेटिव्ह एनर्जी शोषून घेण्याच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. आता हे खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं घ्या, अगदी चिमूटभर जरी घेतलं तरीही चालेल. बारीक मीठ असेल तर ते वापरू नका, खडेच मिठाचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर तीळ, उद्या तिळाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे या गणेश जयंतीलाच तिळकुंद एकादशी असं म्हणत असतात. तिळाचे जे काही उपाय तुम्हाला करता येतील ना तेवढे करण्याचा उद्या प्रयत्न करा. काळे तीळ आणि पांढरे तीळ दोन्ही तीळ या मिठाबरोबर आपल्याला मिक्स करायचे आहे. तर ह्या तीन वस्तू आपल्याला लागणार आहे. एक म्हणजे काळे तीळ, पांढरे तीळ आणि दुसरी म्हणजे खडे मीठ. ह्या सर्व वस्तू एका प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. प्लेटमध्ये घेतल्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण कापूर घेतलेला आहे तर ते कापूर आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या कापूरवरती ह्या मिठाची आणि तिळाची आपल्याला आहुती द्यायची आहे. आता कशा पद्धतीने, तर आपल्या तीन बोटांमध्ये आपल्याला हे जे मीठ आणि तिळाचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे तर ते आपल्याला तीन बोटामध्ये घ्यायचं आहे आणि जो कापूर प्रज्वलित आहे तर त्यावरती आपल्याला हळूहळू ओम श्रीं विघ्नहर्ताय नमो नमः म्हणायचं आणि पहिली आहुती द्यायची. परत दुसरी आहुती तीन बोटांमध्ये धरायची, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमो नमः म्हणायचं आणि दुसरी आहुती द्यायची. असं तुम्हाला शक्य झाले तर 11 वेळेस, शक्य झाले तर 9 वेळेस आणि त्यानंतर 21 वेळेस तुम्ही करू शकता. तुम्हाला जमेल तितक्या वेळेस करण्याचा प्रयत्न करा, पण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे काय होतं, आपल्या घरातल्या ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या मिठाचा जो सुवास आपल्या घरामध्ये दरवळतो, मिठाचे जे काही निगेटिव्ह एनर्जी शोषण्याची ताकद मिठामध्ये असते ना, तर ते ताकदीमुळे आपल्या घरातल्या निगेटिव्ह एनर्जी संपतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता कापूर जो आहे तर तो मिठामुळे थोडासा थंड होऊ शकतो, म्हणजेच काय भिजू शकतो, त्यामुळे कापूर प्रज्वलित राहील याची काळजी घ्या. त्यामुळे मीठ थोडंसं कमी टाकलं ना तरीही चालेल, तिळाचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. करून बघा, नक्कीच याचे अनुभव तुम्हाला येतील. घरातील सर्व दोष, संकटे, अडचणी, विघ्न, दारिद्र्य दूर होतील. आणि बघा, त्यानंतर हे जे जाळलेलं साहित्य आहे तर ते तुम्हाला नंतर एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही टाकून द्या किंवा निर्माल्यात टाका किंवा एखाद्या कचऱ्याच्या डब्यामध्ये जरी टाकलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका अशा छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.